हाय, हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वजण कसे आहात? मस्तच असाल. तर असू द्या, आज मी तुम्हाला माझ्यासोबत संध्याकाळचं रुटीन दाखवणार आहे. पण संध्याकाळचं रुटीन दाखवायचंच होतं सर्व कामे आवरताना, पण जाऊ द्या, आता घरी कोणी नसल्यामुळं व्हिडिओ शूट करता नाही आला. तर सांगते काय काय संध्याकाळची तयारी केली, काय काय आवरलं. झाडून घेतलं, भांडे घासले, थोडे होते ते दुपारचे भांडे घासले, कपड्याच्या घड्या मारल्या, मेकअप झाला, परत चहा झाला, नाश्ता झाला. आणि आता मुलं बाहेर खेळायला गेले, त्यांचं आवरून दिलं आणि बाहेर खेळायला गेले. तर आज आहे संडे, तर संडे स्पेशल काय कोणी बनवलं का नाही सांगा नक्कीच कमेंट करून. तर आज आम्ही बनवणार आहोत संडे स्पेशल. तर काय बनवणार आहोत याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ नक्की पूर्ण पाहावा लागेल. तर चला, आता झाले स्पेशल बेतची तयारी सुरू. तर स्पेशल बेतसाठी लागणारं साहित्य तुम्हाला दाखवते, त्याने तुम्ही ओळखा की आज काहीतरी काय स्पेशल असेल ते नक्कीच. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा, कांदा, फुटाणे, खोबरं, कोथिंबीर. कांदा, फुटाणे, खोबरं, कोथिंबीर. आता हे सर्व तळून घ्यायचं मस्त आणि वाटून घ्यायचं. तर एवढ्याहून तुम्ही ओळखलं असेल की काहीतरी मसाल्याची भाजीच असेल. तर हो, मसाल्याची भाजी आहे, पण आता सांगणार नाही, ते तुम्हाला गेस करून सांगावं लागेल की आम्ही कोणती भाजी बनवणार आहेत आणि आज काय आहे संडे स्पेशल. तर भेटूया वाटण वाटल्याच्या नंतर. तर चला, आपलं सरप्राईज टाकलंय कढईमध्ये, तोपर्यंत वाटण वाटून घेऊयात. मागाशी तळलेलं पाहू शकता कसं तळले मस्त. हे तर मिक्सरमध्ये काढून वाटून घेते मस्त असं सगळं. परत बाजूला बाळा.
मम्मी, ह्याचं काय करायचंय?
कशाला?
ह्याचं.
भाजी करायची. खाशील ना?
काय?
येडावानी वागायचं नाही.
तर चला बघा, बघू शकता, दिसतंय का? मस्त असं वाटण झालेलं आहे.
दाखव. वा.
तर आता टाकते मी भाजी, हे उकडल्याच्या नंतर. बाय बाय, आता भेटू भाजी झाल्याच्या नंतर. चालू केलं का बटन? कुठे मग म्हणायचं ना, कट करा ना आता ते. तर चला आता मसाला तर वाटून झाला आहे आणि अंडे पण उकळायला घातले आहेत. तर तोपर्यंत म्हटलं आता पीठ मळून घ्यावा. आणि तिकडं पहा कुकर पण झाला आहे.
आणि दीदी, इकडे बघायचं का?
बाबाचा कुकर झालाय. आणि इकडे स्वरा आणि ते आलेत बाहेरून खेळून.
मला बघितलं.
कुठे स्वरा? हां, मस्त अशी.
दीदी,
तर म्हटलं तर तोपर्यंत अंड्यांचे उकडूस तर आपलं चपात्याचं पीठ मळून घ्यावा.
बोट कान बोट कान नाका घाला आणि मम्मीने मला हाणलं, मारलं.
कुकर केला मग भात झाला, मग थोडंच चपात्या करायच्या आता.
कुंकू सांडलंय मला.
मस्त थांबा, मस्त असं पीठ मळून घेणार आता.
कुंकू सांडलं. पडला कसं काय मला तो? मम्मी, तू असं आणलं म्हणून अर्चना कुत्रा इकडे.
ओ हो, मारलं त्याला, ते लय येड्याने करतोय, नुसतं रडायचा, मग मार मार खाणारच ना. आता पीठ मळते, चपात्या करते, भेटू आता स्वयंपाक झाल्यावर.
आणि भात.
तर चला अशा प्रकारे झाला आपला स्वयंपाक तयार. आता जेवायला बसले, या जेवायला. तर पहा
तांदूळ तांदूळ पांडू.
जेवणामध्ये काय बनवले ते आता. भात, अंडा, चपाती. इकडे स्वराचं ताट, भात, अंडा, चपाती. स्वरा पण खाते. स्वरा कशी झाली भाजी?
भारी छान.
इकडे आहो आहेत, आहोंनी पण जेवायला घेतले आहे. कशी झाली हो भाजी?
छान झाली.
तर अशा प्रकारे झाले आमचा स्वयंपाक. आता जेवतो आणि आता व्हिडिओ बंद करते. तर नक्कीच सांगा कमेंट करून कसं वाटला व्हिडिओ, संध्याकाळची रुटीन कशी वाटली ते. सर्वांना शुभरात्री. बाहेर खूप थंडी आहे, काळजी घ्या. Bye bye.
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 तिकडे स्वराज कसं झोपलाय? स्वराज बाय कर, बाय कर ना. स्वराजचं लवकरच जेवण झालंय. ते मी स्वयंपाक करत होते तेव्हा जेवायला मागत होता, मग त्याला जेवण दिलं आणि आता तो झोपला आहे. Bye bye. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. पुन्हा एकदा शुभरात्री. बाय. थंडी आहे, सर्वांनी काळजी घ्या.
झोपले तुम्ही?